हा मी आतापर्यंत कायदा क्षेत्रात जो अभ्यास केला आणि त्याचं हे फळ आहे मी असं मानतो. परंतु हे फळ फळाच्या रूपात येण्याकरता मला काल पंतप्रधान मोदीजींनी 8:44 फोन केला आणि पहिला प्रश्न त्यांनी मला मराठीत जो विचारला, उज्ज्वलजी मी मराठीत बोलू का हिंदीत बोलू? मी हसलो, त्याच्यावर ते खळखळून हसले. त्यांना उत्तर देताना मी सांगितलं की मोदी साहेब, आपलं दोन्ही भाषेवरती प्रभुत्व आहे, आपण कोणत्याही भाषेत माझ्याशी संभाषण करू शकता. मोदीजींनी माझ्याशी मराठीत संभाषण केलं आणि उत्कृष्टपणे त्यांनी मला सांगितलं की राष्ट्रपती महोदय तुमच्यावरती एक जबाबदारी सोपवू इच्छितात आणि ही जबाबदारी देशाच्या दृष्टिकोनातून तुम्ही चांगली सांभाळाल याच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मी देखील देशाचे पंतप्रधान मोदीजी, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाने ज्यावेळेला मला निवडणुकीसाठी उभं केलं होतं त्यावेळेला पक्षाचे अध्यक्ष JD Nadda, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि तमाम भाजप पक्षाने जो माझ्यावरती लोकसभेच्या निवडणुकीत जो विश्वास प्रकट केला होता त्याला मी तो यावेळेला देखील सार्थ करून दाखवेल. अर्थात राष्ट्रपतींचा तर्फे नियुक्त सभासद असल्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी असणार आहे. त्यामुळे कायद्याचा अभ्यास, कायद्याचं विश्लेषण या देशाच्या करता, ऐक्याकरता, देशातील लोकशाही, आमचं संविधान हे कशा रीतीने प्रबळ राहील याची काळजी घेण्याकरता मी माझ्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे मी निश्चित प्रयत्न करेल असं मी आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला आश्वासित करतो. कारण महाराष्ट्रातून फक्त माझी एकट्याचीच नियुक्ती राष्ट्रपती मोदींनी केलं, त्यामुळे मी राष्ट्रपती महोदयांचे देखील व्यक्तिशः आभारी आहे. आणि निश्चित मला कल्पना आहे की ही जबाबदारी जरी मोठी असली तरी आपल्या सगळ्यांचे, महाराष्ट्रातील मराठी जनतेचे, इतर भाषिकांचे, सगळ्यांचे शुभाशीर्वाद मला मिळतील यात मला शंका नाही.
हा सर, यासोबत.
त्याचप्रमाणे अनेक दहशतवाद्यांचे खटले चालवत असताना मला आपल्या देशाचे गृहमंत्री अमित भाई यांनी विशेषतः पाकिस्तानबद्दलचे असतील खटले, पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर पाकिस्तानने देखील सांगितलं होतं की 26/11चा कट आमच्या देशात रचला होता असा पुरावा कुठेही नाही आहे. त्याला उत्तर देताना आम्ही डेव्हिड हेडलीची साक्ष घेतली आणि डेव्हिड हेडलीची साक्ष घेण्याकरता या देशाचे गृहमंत्री अमित भाई आणि महाराष्ट्राचे तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री देखील देवेंद्रजी, सध्याचे मुख्यमंत्री, यांनी देखील अथक परिश्रम करून ही डेव्हिड हेडलीची साक्ष मी घेऊ शकलो, जेणेकरून पाकिस्तानचा बुरखा आम्ही फाडू शकलो आणि फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सला देखील या बाबतीत पाकिस्तानच्या विरुद्ध कठोर भूमिका घ्यावी लागली, हे आपल्याला ज्ञात आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे शुभेच्छा ह्या माझ्या पाठीशी राहतील यात मला शंका नाही. आपल्याला एक विधायक काम करायचं आहे. हा देश हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत एकसंघ कसा आहे हे दाखवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांचे शुभेच्छा मला लागतील यात शंका नाही.
तर विशेष जर पाहिलं तर एकंदरीत तुम्ही लढवलेली लोकसभेची निवडणूक आणि त्याच्यानंतर आता ते तुम्ही लागलेली वर्णी, कसं वातावरण आहे आता सगळं?
नाही, लोकसभेची निवडणुकीच्या वेळेला मी तेवढ्यापुरता लोकसभेच्या निवडणुकीत होतो. नंतर मी आपल्याला कल्पना असेल की लोकसभेची निवडणूक ही एका वेगळ्या मुद्द्यावरती लढली गेली, जिथे गैरसमजुती पसरवल्या गेल्या, जिथे गैरसमजुतींना लोक बळी पडले. परिणाम ज्या लोकांच्या लक्षात आलं की आपलं चुकलं, ह्या जो गोबेल्स प्रोपोगंडा आहे, म्हणजे विशेषतः कसाबनेच्या गोळीने आमच्या ह्या राज्यातील शहीद झालेले शहीदांची हत्या झाली नाही असं सांगण्यापुरता देखील काही राजकीय नेत्यांची मजल गेली होती. हे बघितल्यानंतर लक्षात आलं की गोबेल्स प्रोपोगंडा हा काय असतो हा लोकसभेच्या निवडणुकीत मला बघायला मिळाला. परंतु तो गोबेल्सचा प्रोपोगंडा देखील उघडं पाडलं असेल तर जनतेने विधानसभेत दाखवून दिलं. आमची जनता ही साक्षर आहे हे काही राजकीय शक्ती विसरतात, त्यांनी तसं विसरू नये एवढंच माझं नम्र सूचना आहे.
आता सध्या तुमच्याकडे जे आहे ते संतोष देशमुख प्रकरणातल्या केसेस आहेत, सोबतच अनेक केसेस आहेत, मग त्याचं नियोजन कसं असेल आणि तुमचं पुढचं नियोजन?
याचा मी अभ्यास करेल. मी राष्ट्रपती नियुक्त राज्यसभेवरती असल्याने विशेषतः कुठल्याही राजकीय पक्षाला असं समोर मी नाही, त्याच्यामुळे या संदर्भात मी अभ्यास करेल. मला किती काम आहे, त्याचा आवाका काय आहे राज्यसभेत, याची आज कल्पना असल्याने मी आज या बाबतीत कोणताही निर्णय घेतलेला नाही.